बडनेरा विधानसभेचा अपक्ष आमदार रवी राणा यांनी लाडकी बहीण योजनेतील निधीबाबत केलेल्या वादग्रस्त विधानाविरोधात पिंपरी चिंचवड शहरात शिवसेना ठाकरे गटातील महिलांनी आक्रमक होऊन तीव्र आंदोलन केलंय. शिवसेना ठाकरे गटाच्या महिलांनी महायुती सरकारला पाठिंबा देणारे अपक्ष आमदार रवी राणा यांचा पुतळा पायदळी तुडवलाय. तुम्ही आम्हाला निवडून दिलं तर आम्ही लाडकी बहीण योजनेचे पैसे दुप्पट करू, नाहीतर ही योजना कायमस्वरूपी बंद करू, असा धमकीवजा इशारा रवी राणा यांनी आपल्या भाषणादरम्यान महिलांना दिला होता. याचा निषेध शिवसेना ठाकरे गटातील महिलांनी केला आहे. लाडकी बहीण योजनेला आमचा विरोध नाही, मात्र तुम्ही जर महिलांना धमकीवजा इशारा देत असाल तर ते आम्ही कदापि खपवून घेणार नाही. आपल्या लाडक्या बहिणीला धमकी देणारा भाऊ हा लाडका भाऊ नसून बहिणीची ओवाळणी खाणारा भाऊ आहे, असा संताप यावेळी शिवसेनेच्या महिला पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे.
सरकार हे तुम्हाला लाडकी बहीण योजनेचं गांजर दाखवत आहे का? निवडणुकीपूर्वी तुम्हाला पैसे देण्याची भाषा करतात आणि पण
हे हे फसवणीची काम आहे सगळे. हे काय काय नाही, फक्त मत घ्यायसाठी लाडकी बहीण योजना काढलेली आहे यांनी. फक्त मत घेण्यासाठीच लाडकी बहीण काढलेली आहे. ह्यांचं राशन महाग आहे, डाळी डुळी महाग आहे, गॅस महाग आहे. दीड हजारामध्ये काय आता सध्याला येतंय? आ बाई आता दोन दिवस काम केलं तर ती दीड हजार कमवते. ह्यांचा महिन्याचा दीड हजार जाणार. मत जेव्हा पडेल तेव्हा हे दीड हजार रुपये टाकणार आहे. आणि अजून दीड हजार पडायच्या अगोदरच ह्यांच्या धमक्या येतात. हा आमच्याच पैसे आम्हाला देतात आणि अजून म्हणतात की तुमच्या खात्यातून तुमचे पैसे काढून घेतात. मग हे कसली बहिणीची ला- लाडकी बहीण आहे? असला काय लाडका भाऊ आहे कुणाचा?
हा लुटारा भाऊ आहे का तुमचा?
हा तेच म्हणतो, मतदानापुरताच लाडकी बहीण दिसायली नाही का? इतक्या दिवस नाही त्याला लाडकी बहीण दिसली, आता मतदान जवळ आल्यावरच लाडकी बहीण दिसायली का? ह्याच्या अगोदर लाडका भाऊ झोपला होता का?
कुणी तुमची ओवाळणी खाण्याची धमकी दिली आणि कशा प्रकारे त्याचा निषेध करतात?
आज महायुतीचा सहभागी आमदार दीड दमडीचा रवी राणा यांनी महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींना अशा प्रकारची धमकी दिली आहे की तुम्ही जर आम्हाला मतरूपी आशीर्वाद दिले नाहीत तर तुम्हाला मिळालेले दीड हजार रुपये आम्ही तुमच्या खात्यातनं काढून घेऊ आणि जर दिले तर ते दुप्पट देऊ. यांच्या काय बापाचे पैसे नाही आहेत, हे जे आहे टॅक्स रूपी जनतेचे पैसे आहेत आणि तुम्ही आणलेली ही योजना आहे. ही योजना ही मुख्यमंत्री लाडकी बहीण नसून मुख्यमंत्री लाडकी खुर्ची योजना हे जनतेला आता कळलेलं आहे. कारण आज एक आमदार बोलला, आज परत महेश शिंदे नावाचा आमदार बोललाय की आम्ही तुमचा करेक्ट कार्यक्रम करू. म्हणजे जर तुम्ही जनतेला धमकी देणार असाल, लाडक्या बहिणींना धमकी देणार असाल तर येणाऱ्या काळामध्ये या लाडक्या बहिणी तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाहीत.